सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी दिवसाच्या सोनेरी शुभेच्छा केवळ सोन्यासारख्या अनिरुद्ध बाळाला. अनिरुद्ध मनीषा अरुण बेलदार याला पहिल्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री पंडित वामन कुमावत, अमोल पंडित कुमावत, राहुल पंडित कुमावत, समस्त कुमावत बेलदार परिवार, nashik. आपले स्नेहांकित श्री दगडू नारायण बेलदार, श्री अरुण दगडू बेलदार, सौ मनीषा अरुण बेलदार. तसेच प्रथम वाढदिवस समारंभ सोमवार दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता आयोजित केलाय. तरी आपण सहकुटुंब आणि सहपरिवार उपस्थित राहून आशीर्वाद द्यावेत. स्थळ कुलकर्णी मंगल कार्यालय, मुक्तिधाम मंदिरामागे, nashik रोड. निमंत्रक राजवीर, जिया, अथर्व, नमन, अनन्या, शुभम, अनुष्का, वैभव आणि वैशू. समस्त कुमावत आणि बेलदार परिवार, nashik रोड.